चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी सामान्यपणाच्या व्यक्तीची कबाड बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी तुझं विज्ञान हे जे कसं निर्माण झाले सांगत असेल तर माझा अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगत सेवा करा सेवे करीत व्हा माणूस जपा माणूस शिका कारण परमेश्वरा माणसातच आहे शेवटी तथास्तो एडिसनची वीज मी मी ग्रहमची बिल राईट बंधूंचे विमान मी माझा सारा खेळ कोपर्णी विश्वमी विश्व मी अन आर्यभटाचा शून्य अनादि मी अनंत मी तुझ मान्य वा मान्य मीच तुझ मन आणि मीच तुझी काया मीच तुझ मन आणि मीच तुझी काया अध्यात्मसा पाया अध्यत्म पाया